श्रीरामपूर तालुक्यातील गोंधवणी येथे शरदचंद्रजी पवार होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज व भैरवनाथ नगर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेला मोफत आरोग्य सेवा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून या आरोग्य सेवा कार्यक्रमाचे उद्घाटन अडबंगनाथ देवस्थानचे मठाधिपती अरुणनाथगिरी महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी शरदचंद्रजी पवार होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे संपूर्ण डॉक्टरांची टीम उपस्थित होती. कार्यक्रमाच्या वेळी व्यासपीठावर लोकनियुक्त सरपंच दीपाली फरगडे, प्रवीण फरगडे, डॉक्टर राहुल नाणेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य कांता शेळके व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आरोग्य शिबिराचे विशेष आकर्षण म्हणजे डॉक्टरांनी थेट घराघरांत जाऊन रुग्णांची तपासणी करून आवश्यक उपचार व औषधोपचार केले. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात निस्वार्थ भावनेने आरोग्यसेवा देणे दुर्मिळ झाले असताना पुण्यासारख्या शहरातून येऊन कोणताही भेदभाव न करता ग्रामीण भागातील नागरिकांना दिलेली ही सेवा विशेष कौतुकास्पद ठरली. यावेळी बोलताना मठाधिपती अरुणनाथगिरी महाराज म्हणाले की,
साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. आज या ठिकाणी भैरवनाथ नगर गोंधवणी श्रीरामपूरमध्ये आपण सर्वजण जमलेलो आहोत. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या या कॉलेजच्या माध्यमातून डॉक्टर आदरणीय सन्माननीय श्री पानसंबळ साहेब आणि सर्व डॉक्टरची टीम, गोंधवणीचे डॉक्टर आदरणीय राहुल नाणेकर, आपल्या गावातल्या लाडक्या सरपंच दीपाली प्रवीणजी फरगडे ताई आणि प्रवीण भाऊ फरगडे आणि हंडे महाराज सर्व उपस्थित, पत्रकार बंधू स्वप्नीलजी आणि आपण सर्वजण या ठिकाणी योगायोगाने हा अचानक असणारा हा लाभलेला कार्यक्रम आणि मला सांगितलेलं दिलेलं प्रवीण भाऊंनी निमंत्रण, खऱ्या अर्थाने इथे आल्यानंतर आनंद वाटला की घर तिथे डॉक्टर जाण्याची पद्धत ही पहिल्यांदाच महाराष्ट्रात भारतात मला ऐकायला मिळालेली आहे. हा एवढा स्तुत्य उपक्रम आपल्या या ठिकाणी आहे आणि सर्व डॉक्टर मंडळी ही सेवा करत आहात. परहित बसे जिनके मनमाही तिनकहु दुर्लभ जगत में कछु नाही. पुण्य ते परोपकार पापते परपीडा अनेक नहे जोडा दुजी असी याने प्रमाणे आरोग्याची सेवा देणं, दुसऱ्याची मदत करणं, दुसऱ्याकरता धावून जाणं, आरोग्य त्यांना त्या ठिकाणी निर्माण करून देणं हे सर्वात श्रेष्ठ पुण्य आहे. किसी के काम जो आहे उसे इंसान कहते हैं. जो दुसऱ्याला कामाला येतो त्याला मनुष्य म्हटलेला आहे आणि असा हा धर्म मनुष्य धर्म आपण सर्वजण पाळत आहात. खऱ्या अर्थाने मरीजाकरता डॉक्टर हे देवच असतात आणि आपण जर खऱ्या अर्थाने मरीजापर्यंत पोहोचत असेल, घरोघर पोहोचत असेल, एवढं कार्य चांगलं पवार साहेबांच्या या कॉलेजच्या माध्यमातून होत असेल तर डॉक्टर साहेब मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्या हाताने अशीच सेवा घडत राहावी आणि समाजाची सेवा ही ईश्वर सेवा आहे. आमचे सद्गुरू नारायणगिरी बाबा नेहमी सांगायचे. आज प्रवीण भाऊ फरगडे पाटील यांनी हा सुंदर कार्यक्रम आपल्या इथे आज आयोजित केला. माझी 2-3 दिवसापासून चालू आहे असंही मला माहिती मिळालं. मनापासून सर्व कार्यक्रमाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. जाता जाता आपल्या सर्वांना नवीन इंग्रजी वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, कारण हे वर्ष आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं ही अडबंगनाथ चरणी प्रार्थना, नारायणगिरी बाबांच्या चरणी प्रार्थना. माझ्याकडे 13 जानेवारी ते 21 जानेवारीच्या कालखंडामध्ये धर्मनाथ बीज सोहळा फार मोठ्या स्वरूपात आहेत. महाराष्ट्रातील एक मोठे कथाकार रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक नागपूरकर यांची संगीत रामायण कथा 7 दिवस त्या ठिकाणी आहेत. अक्षय महाराज भोसले 13 तारखेला त्यांचं कीर्तन आहे आणि 14 ते 20 पर्यंत रामराव महाराज ढोक यांची रामायण कथा दुपारी 2 ते 5 आहे. महाराष्ट्रातील अनेक साधू संत येणार आहे. 15 जानेवारी रोजी सकाळी 10 ते 12 निवृत्ती महाराज इंदुरीकर देशमुख यांचं कीर्तन सकाळी 10 ते 12 आहे आणि दुपारी 2 ते 5 रामराव महाराज ढोक यांची रोज कथा आहे. काल्याचं कीर्तन 21 तारखेला होऊन 11 ते 1 सांगता होणार आहे. तर हजारो साधू संत ऋषी मुनी आमच्या आखाड्याचे वारकरी आणि भारतातील सर्व संत, अनेक अधिकारी, पदाधिकारी, नेते, पत्रकार बंधू, महाराज मंडळी येणार आहे. तरी आपणही सर्वांनी त्या 9 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये नवनाथ पारायण आहे, नवनाथ यज्ञ आहे, नामदान आहे, अन्नदान आहे. हा सर्व पर्वकाळ त्या ठिकाणी अडबंगनाथ संस्थान भामाठाण तालुका श्रीरामपूरमध्ये होणार आहे. तर आपण नक्कीच त्याचा लाभ घ्यावा हेही सर्वांना जाहीर निमंत्रण देतो. पुनश्च आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन वाणीला विराम देतो. जय हरी, जय अडबंगनाथ. आदेश.
याविषयी घेतलेला स्पेशल आढावा.